जिद्द, मेहनत आणि शिक्षणाची इच्छाशक्ती काय करू शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे mala papalkar. 25 वर्षापूर्वी महाराष्ट्रातील जळगाव रेल्वे स्थानकावर एका अंध मुलीला कचऱ्याच्या डब्यात फेकण्यात आले होते. पोलिसांनी तिला वाचवलं आणि नंतर सुधारगृहात नेलं. त्या मुलीने नुकतंच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण केली. जन्मापासूनच अंध असलेली माला कचऱ्याच्या डब्यातून सुधारगृहात पोहोचली आणि लिहिली स्वतःची अतुलनीय यशोगाथा. नमस्कार, मी अभिषेक आणि तुम्ही पाहतात loksatta.com. आपले आईवडील कोण हे माहिती नाही. जवळपास 150 बेवारस आणि मतिमंद मुलांसोबत लहानाची मोठी झालेली माला ही जळगाव रेल्वे स्थानकावर 25 वर्षापूर्वी एका कचरापेटीमध्ये पोलिसांना सापडली होती. पोलिसांनी तिच्या आईवडिलांचा शोध घेतला, मात्र ते सापडले नाहीत. जळगावला दिव्यांगांच्या पुनर्वसनाची कुठलीही व्यवस्था नसल्यानं बालकल्याण समितीच्या आदेशानुसार पोलिसांनी तिला वझर येथील अंबादास पंत वैद्य दिव्यांग बेवारस बालगृहाचे संचालक shankarbaba papalkar यांच्या स्वाधीन केलं होतं. shankarbaba papalkar यांनी तिच्या पुनर्वसनाची जबाबदारी स्वीकारून तिचे माला असं नाव ठेवून तिला स्वतःचे नाव दिले. मालाला लहानपणापासूनच शिकायची, पुस्तक वाचायची आवड निर्माण झाली होती. जिद्द आणि परिश्रमाच्या बळावर ती शिकत गेली. अमरावती येथील डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर अंध विद्यालय येथून 10वी आणि 12वी उत्तीर्ण केल्यावर अमरावती येथील विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था येथून तिनं कला शाखेची पदवी परीक्षा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण केली.
मैं बाबा के पास आई तब मैं बहुत छोटी थी, मुझे नहीं पता मेरे माँ बाप कहाँ है, लेकिन बाबा ने मुझे अपना नाम देकर मुझे पिताजी का और माँ का सहारा दिया। और मेरे जैसे कई सारे बच्चे हैं, उनको भी बाबा ने अपना नाम देकर पिताजी का आसरा दिया और उन्होंने मुझे इस पढ़ाया, सिखाया और इस मुकाम तक पहुँचाया।
2019 मध्ये माला स्पर्धा परीक्षेकडे वळली. स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून स्वतःला सिद्ध करण्याची तिची धडपड सुरू झाली होती. एकेकाळी तिच्या आई वडिलांपासून वेगळी झालेली आणि shankarbaba papalkarांच्या आश्रमात वाढलेल्या मालाने कधीही तिच्या दिव्यांगत्वाला तिच्या संघर्षाचा अडथळा बनू दिला नाही. गेल्या वर्षी मे महिन्यात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या ग्रुप सी परीक्षेत उत्तीर्ण होऊन mala papalkar चर्चेत आली होती. काही दिवसांपूर्वी 26 वर्षीय मालाला नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल सहाय्यक म्हणून तिच्या नियुक्तीची माहिती देणारे एक पत्र मिळाले. औपचारिकता पूर्ण केल्यानंतर पुढील काही दिवसात माला नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयात तिची पहिली नियुक्ती स्वीकारण्यास सज्ज आहे.